योग्य पद्धत जर आपल्याला माहिती असेल तर आपलं कोणतंच काम बिघडत नाही. तर आजच्या व्हिडिओमधल्या या kitchen tips किचनमधलं सगळं काम आपलं व्यवस्थित होण्यासाठी. टम्म फुगलेली खस्ता कचोरी किंवा समोसा अशी मस्त क्रिस्पी कुरकुरीत जर बनवायची असेल ना, तर एक मस्त ट्रिक आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या ट्रिकने असे स्नॅक्स मस्त क्रिस्पी होतील आणि लगेच मऊ देखील पडणार नाही, बराच वेळ असे छान फुगलेले किंवा क्रिस्पी राहतील. असे स्नॅक्स बनवताना पीठ मळतानाच यामध्ये काही ट्रिक्स आपल्याला वापरायच्या आहेत. इथे मी खस्ता कचोरी बनवत आहे, तर त्यासाठी तुपाचं मोहन घातलेलं आहे. थंडच आहे तूप, तर तेलाऐवजी तुपाचं मोहन जर आपण घातलं ना, तर जे वरचं कव्हरिंग असतं ते छान क्रिस्पी खस्ता व्हायला मदत होते. बरं, आता हे तूप घातल्यानंतर ते देखील संपूर्ण पिठाला व्यवस्थित लागायला हवं, म्हणजे अगदी पिठाच्या पूर्ण कणाना कणापर्यंत ते तूप जायला हवं. आता हे व्यवस्थित लागलंय हे कसं ओळखायचं, तर या पिठाचा असा एक मुटका वळून पाहायचा. जर असं छान पीठ एकत्र गोळा होत असेल तर समजायचं व्यवस्थित मोहन सगळ्या पिठाला लागलेलं आहे. आता एवढ्यावरच भागत नाही, तर अजून एक गोष्ट आपल्याला करावी लागते, ती म्हणजे पीठ एकत्र केल्यानंतर त्याचा गोळा बनल्यानंतर सरळ टायमर लावायचा 10 मिनिटाचा आणि 10 मिनिटासाठी हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. आता यामुळे काय होईल, तर मैद्यामध्ये ग्लुटन फॉर्म होणं जास्त गरजेचं आहे, ज्यामुळे आपली कचोरी खस्ता व्हायला किंवा मस्त अशी क्रिस्पी व्हायला मदत होते. मग त्यासाठी स्पेसिफिक टाइम हा द्यायलाच हवा. त्यामुळे शक्यतो मी काय करते, सरळ टायमर लावते आणि 10 मिनिटासाठी हे पीठ असं व्यवस्थित मस्त मळून घेते. तर पहा, 10 मिनिटं व्यवस्थित मी हे पीठ असं छानपैकी मळून घेतलेलं आहे आणि एकदम छान असं मऊसूत पीठ झालेलं आहे. म्हणजे असं दाबलं की ते वरती येतंय, एवढं छान असं व्यवस्थित फुगलेलं आहे. हे पीठ आता झाकून अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर समोसा, कचोरी जे काही तुम्ही बनवणार असाल ते बनवायचं. तर आता या ट्रिक्स वापरून बनवलेली कचोरी असेल किंवा समोसा असेल तर तो छान क्रिस्पी खस्ता होणारच. 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे आणि त्यासाठी कोणतीही एक ट्राय कलर रेसिपी तो बनती ही है, नाही का? त्यामुळे आज मी तुमच्याबरोबर खास इंडस व्हॅलीकडून आलेल्या ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील हंडीमध्ये ट्राय कलर पुलाव शेअर करणार आहे. तर ही 2 लिटर कपॅसिटीची ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील हंडी आहे. इंडक्शन फ्रेंडली आहे आणि easy to cook, easy to clean. आणि महत्त्वाचं म्हणजे याबरोबर मस्त असं ग्लास लीड सुद्धा आहे. आणि हा आहे 1.4 लिटरचा coloured stainless steel saucepan, induction friendly आणि टॉक्झिन फ्री. तर या हांडीमध्ये आपण ट्राय कलर पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा तांदूळ शिजवायला हवा. तर तांदळाच्या 4 पट पाणी मी इथे ठेवलेलं आहे. ते छान गरम झालं की त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतले आणि थोडंसं मीठ, म्हणजे हा जो आपण भात शिजवणार आहोत तो छानपैकी असा पांढरा शुभ्र भात तयार होतो.
आणि प्रत्येक दाणा दाणा सेपरेट. 80% फक्त इथे हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे, राहिलेला पुलाव करताना शिजेल. तर सगळ्यात पहिल्यांदा खालचा कलर आपल्याला ऑरेंज करायचा आहे. आता प्युअर ऑरेंज असा नाही, आपण सगळे नॅचरलच कलर वापरणार आहोत, तर त्यामुळे थोडासा रेडिश कलर त्याला येईल, कारण की तो कलर येण्यासाठी आपण इथे बीट वापरणार आहोत. तर या हांडीमध्ये पहिल्यांदा तेल ओतून घेतले, थोडंसं मिरं आणि कॅश्यू टाकलेले आहेत, अर्धा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये टोमॅटो आणि किसलेलं बीट घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतायचं, म्हणजे थोडंसं शिजवून घ्यायचं आणि त्यावरती शिजवलेल्या भाज्या आपल्या आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये घालायच्या. आणि इथे मी पुलाव मसाला डायरेक्ट याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. ही हांडी 100% टॉक्झिन फ्री आहे. शिवाय इव्हन हीट डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे सगळे फूड न्यूट्रिएंट्स व्यवस्थित टिकून राहतात. पांढरा भात होता तो यामध्ये मिक्स करायचा आहे. एक वाफ काढायची आणि या पद्धतीने रेड किंवा हा असा ऑरेंज कलरचा आपला पुलाव तयार झाला. आता याचा सगळ्यात खाली लेअर द्यायचा आहे, तर असा मी मोठा बाउल घेतला, यामध्ये सगळ्यात खाली या रेड कलरच्या पुलावचा लेअर घेतलेला आहे. यानंतर ग्रीन कलरचा पुलाव आपल्याला बनवायचा आहे. तर त्यासाठी हे जे मी मगाशी घातलेले जे इन्ग्रेडियंट होते ते सेमच आहेत. म्हणजे तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी मिरी, कॅश्यू, कांदा टाकायचा, त्यानंतर टोमॅटो टाकायचं. फक्त मगाशी आपण जे बीट घातलं होतं त्याऐवजी इथे मी पालकची प्युरी बनवलेली आहे आणि ती मिक्स केलेली आहे. त्यावरती पुलाव मसाला आणि शिजवून घेतलेला पांढरा मोकळा भात, हे सगळं व्यवस्थित एकत्र केलं की आपला ग्रीन कलरचा पुलाव तयार झाला. आता याच बाउलमध्ये मी 3 लेअर दिलेले आहेत, त्यापैकी खाली ऑरेंज, मध्ये व्हाईट कलर दिलेला आहे आणि सगळ्यात वरती ग्रीन कलर. हे पहा, इथे तुम्हाला दिसत असेल. हा आता बाउल उलटा केल्यानंतर वरती रेड किंवा ऑरेंज, मध्ये व्हाईट आणि खाली ग्रीन कलर. तर पहा, मस्त असा 3 रंगाचा तिरंगी पुलाव आपला अगदी झटपट तयार आहे. तर मस्त असा टेस्टी तिरंगी पुलाव तुम्ही देखील या 15 ऑगस्टला जरूर ट्राय करा. आणि इंडस व्हॅलीची हांडी तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता गरम मसाला, गरम मसाल्यांचं रेडीमेड पॅकेट आपण आणून ठेवतो आणि ते भाज्यांमध्ये वापरतो. पण तुम्ही कधी पाहिलंय का, त्या रेडीमेड पॅकेटमुळे भाज्यांना फारशी चव येत नाही. कारण गरम मसाला जर ताजा असेल तरच त्या भाजीला त्या गरम मसाल्याचा छान असा सुवास किंवा चव येत असते. त्यामुळे निदान ज्यावेळेस वेळ असेल ना तेव्हा तरी असा ताजा ताजा मसाला तयार करून भाज्यांमध्ये वापरायला हवा. बरं, त्यातूनही असा एखादा मिनी ग्राइंडर असेल तर फारच उत्तम. अगदी 1-2 भाज्यांसाठी सुद्धा थोडासा गरम मसाला यामध्ये व्यवस्थित ग्राइंड होतो.
आणि असा ताजा मसाला भाज्यांमध्ये टाकल्यावर जो घमघमाट सुटतो ना, क्या बात है. आणि आता इथे एक टीप म्हणजे हा गरम मसाला टाकल्यानंतर भाजी अजिबात उकळवायची नाही, सरळ झाकण ठेवायचं आणि त्या भाजीला थोडीशी रेस्ट द्यायची. या प्रकारे तुम्ही मसाला वापरून पहा, अगदी शेजारच्या घरापर्यंत सुद्धा त्याचा सुगंध पसरेल. आणि अशा भाजीवर छानपैकी तुपाची धार तर हवीच, म्हणजे पोट आणि मन दोन्हीही अगदी तृप्त. आता पावसाचे दिवस आहेत म्हटल्यावर अशा पद्धतीचं एखादं सॉसपॅन आपल्याला चहा, दूध किंवा गरमागरम सूप बनवायला फार उपयोगाला येतं. हे देखील इंडस व्हॅलीचं कलर्ड सॉसपॅन आहे. उठावदार कलर असल्यामुळे आपल्या kitchen मध्ये अगदी छानपैकी उठून दिसतं. याचा नॉनस्टिक 3 लेअर बॉटम आहे, इंडक्शन फ्रेंडली आहे आणि 100% प्युअर म्हणजे टॉक्झिन फ्री आहे. फास्ट कुकिंग आणि मल्टीपर्पज असल्यामुळे एक गुड चॉईस आहे. यानंतरची आपली टीप आहे ती दुधासंबंधीची. बऱ्याचदा असं होतं की काही कारणास्तव दूध आपलं नासतं. नासतं म्हणजे काय, हे दूध आता तापवल्यावरती नासणार आहे असा आपल्याला थोडासा अंदाज येतो, म्हणजे वरून असा त्याचा वास वेगळा येतो किंवा त्याचं टेक्स्चर वेगळं दिसतं, त्यावरून आपल्याला समजतं. तर हे असं दूध नासण्यापासून वाचवायचं असेल तर तापवण्यापूर्वीच त्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आणि व्यवस्थित दूध मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ते तापवायचं. आणि इथे तापवताना देखील सतत ढवळत राहायचं अगदी उकळी येईपर्यंत, यामुळे दूध आपलं नासत नाही. तळलेलं तेल, आता यामध्ये तळलेल्या पदार्थाचे अगदी बारीक बारीक कण असतात जे साध्या गाळणीने अजिबात निघत नाहीत आणि मग ते कण कण तसेच तेलामध्ये राहतात आणि पुन्हा आपण भाजी बनवू की ते त्यात उतरतात. तर हे सगळ्या तेलातले कण ना कण काढून टाकण्यासाठी नुसत्या गाळणीनं न गाळता त्या गाळणीमध्ये जर कापसाचा असा तुकडा ठेवला आणि त्यावरून तेल गाळलं तर हे जे अगदी बारीक बारीक सुद्धा तेलातले जे कण असतात ना ते या कापसावरती येतात आणि तेल व्यवस्थित स्वच्छ होतं. आणि कापसात राहिलेलं तेल देखील अशा पद्धतीने पिळून घेता येतं, त्यामुळे तेल अजिबात वाया जात नाही आणि असं स्वच्छ तेल आपण पुन्हा तळणीसाठी वापरूच शकतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, या टिप्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.